नरकातला स्वर्ग पत्राचाळ घोटाळ्याच्या प्रकरणी शंभर दिवस आर्थर रोडच्या कारागृहामध्ये असताना संजय राऊत यांनी लिहिलेलं हे पुस्तक शनिवारी म्हणजे उद्या या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. मात्र त्याआधीच एबीपी माझाच्या हाती हे पुस्तक लागलंय. या पुस्तकामध्ये संजय राऊत यांनी आजवरती त्यांनी आधी न मांडलेल्या अनेक खळबळजनक अशा बाबी लिहून ठेवल्यात. यामधलीच एक म्हणजे या पुस्तकामधील राजा का संदेश साफ है हे प्रकरण. यामध्ये बाळासाहेबांनी अमित शहांवरती मोठे उपकार केल्याची कहाणी आहे. गुजरात दंगल प्रकरणामध्ये सीबीआय चौकशीचा ससेमिरा मागे लागलेला असताना तसंच तडीपारीची कारवाई केलेली असताना बाळासाहेबांच्या एका फोन कॉलनं अमित शहांना संकटाच्या गर्तेमधून कसं बाहेर काढलं हे सांगणारी आणि हा दावा करणारी ही कहाणी लिहिण्यात आली आहे.
मी एकच संदर्भ दिला की शरद पवार साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील, या या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा, राजकारण न पाहता, त्यानुसार केलेल्या मदतीला न जागता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा अट्टहास केला, हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला. म्हणजे उपकाराची फेड अपकाराने कशी केली. तो संदर्भ याच्यामध्ये जवळजवळ पस्तीस मिनिटाचा गॅप आहे जो मी त्यात टाकला नाही संभाषणाचा. जे म्हटलं नैतिकतेला धरून नाही. ते बाळासाहेब ठाकरे होते साहेब, ते हिंदुहृदय सम्राट होते आणि न्यायमूर्ती असतील, राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांशी माननीय बाळासाहेबांशी आदराचे संबंध होते आणि बाळासाहेबांनी आमच्याशी केव्हा तरी बोलावं अशी त्यांची इच्छा असायची. जेवढं मला शक्य आहे माझ्या मर्यादेत तेवढं मी तुम्हाला माहिती दिली आहे पुस्तकाच्या रूपानं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.